पहिल्यांदा मला फोन झाला, म्हटले चार आणि पाच तारीख ठरल्या. मी म्हटलं बरं झालं, मी दुसरी कुठली तारीख घेतली नाही. माझे वडील बसले अण्णा, ते नेहमी म्हणत असतात की मला कुठेतरी घेऊन जात जा, कुठेतरी घेऊन जात जा. माझा दररोजचाच प्रवास असतो. मग डोक्यात क्लिक झालं, ही एक जागा आहे की इथं वडिलांना आपण घेऊन जाऊ शकतो. तर त्यांना मी आधीच सांगितलं चार आणि पाच तारखेला आपण जायचं आहे एका ठिकाणी, फक्त एन्जॉय करायला जायचं, तिथे काय मी कोणी नसणार आहे असं त्यांना सांगितलं. त्याच्यानंतर मग पत्रिका आली, तर पत्रिकेत यांनी माझं नाव घातलं. मग परत मी म्हटलं नाव कशाला घातलं, तर म्हटले आता आलाय तर कविता म्हणा. आणि आज तर त्यांनी डायरेक्ट गोलीगत धोकाच देऊन मला इथं उभं केले. त्यामुळे बुकीत टेंगुळ काढल्याशिवाय मी काय राहणार नाही. पुढच्या वर्षी पण मी येणार, पण मी असा अशा अवस्थेत येणार आहे की तुम्ही मला वर बोलवूच शकणार नाही. मी बरमुडा आणि बन्याला म्हणजे तुम्ही ठरवलं मी तिकडेच थांबणार. म्हणजे आणि ही सगळी माणसं जी आहेत, आता मी विचार केला एवढा चांगला कार्यक्रम लोक किती पाहिजे. इथे जर गौतमी पाटील आली असती तर आनंदवनात म्हणजे सगळ्या झाडांपेक्षा माणसं जास्त दिसली असती. पण गौतमी पाटलांच्या गर्दीत जाऊन डान्स करण्यापेक्षा रायगडाच्या पायरीवर मावळ्यांनी सांडलेल्या रक्ताचा साक्षीदार जी पोरं होतात त्याच पोरांना झाडाची सावली, आईची माया कळालेली असते. आणि खरं सांगू का, ही तुम्ही आम्ही जी सगळे आहेत, आता शाळेतली एवढीच विद्यार्थी आहेत का? शाळा मोठी आहे, सगळेच नाही नाहीये. ती ओलावा असेल, ती ओढ म्हणजे इथं जेवढी या मंडपाखाली आहे ती सगळी अशी समाजानं व्यवस्थित ओवाळून टाकलेली माणसं. मगाशी आता लहूदादांनी सरांची ओळख करताना पंचायत समिती वगैरे, आणि सिस्टीम मधला माणूस इथं कसा, त्याच्यानंतरच वाक्य आलं की एकीकडे सिस्टीम आणि एक माणूस एकीकडे, म्हणजे ती तिथं सुद्धा ही ओवाळून टाकलेलं. आता काय गरज आहे का झाडच लावायचं? बरं एकाने एक झाड लावलं बस झालं, तेवढं आपलं चार मुला. बस झाड लावण्या मागं पण स्वार्थी भावना असते एकाची. मी लावलं तर माझ्या नातवाला आंब खायला होत, मग तो झाड लावणार तो वेगळा. हिथं एवढं हिंडलं तर फळात झाडच नाही, मग त्यात काहीच नाही ना, स्वार्थ काहीच नाही. तुम्ही बघा, तुम्ही कुठेही जावा तुम्हाला काहीच दिसणार, सावलीच. ही अशी माणसं आहे. म्हणजे काम करताना लहू दादा शिक्षक एवढे, गणेश दादा, आमचे काळोखी सर, आमचे साबळे सर, मला दंगलचं मंगल करणारे आमचे दळवी सर आणि संदीप दादा, म्हणजे मी खरं सांगतो, मला दररोजच्या धावपळीच्या आयुष्यात मला एक मोकळं होण्यासाठी जागा पाहिजे होती आणि ती जागा या सर्व मित्रांनी भरून काढली, आनंदवनात भरून काढली. त्यामुळं आज मी पहिल्यांदाच दंगलकार या भूमिकेतनं धमकी देऊन सांगतो की इथं मी येणार ती माझं मन मोकळं करायला, मला हलकं करायला मी येणार आहे. परत असला दगड माझ्या डोक्यावर घालायचा नाही. मला खुर्च्या लावायला सांगायचं, तोच माझा मोठा सन्मान असेल असं मी समजेन. म्हणजे इथं जे सगळी खरी माणसं आहेत ती आली. आता तरी पण काय काय अशी एक एक नमुने असतात, कायम निगेटिव्ह. तुम्ही मगाशी म्हटलं स्वर्ग आणि नरक कुठं असतं माहिती? ते इथंच असतं. पॉझिटिव्ह म्हणजे स्वर्ग, ते स्वर्ग आहे, आणि निगेटिव्ह आहे नरक. म्हणजे ते कसं असते आहे, झाडच कशाला लावायचं, लावलं तर वडाच कशाला लावायचं, आणि कार्यक्रमच कशाला घ्यायचा, आणि मंडपच कशाला टाकायचा, आणि रांगोळीच कशाला काढायची, जेवण कशाला पाहिजे, आणि वक्ताच कशाला पाहिजे, पाहिजे तर मग ह्योच कशाला पाहिजे. पण ते काय नाही डोक्यात तीच म्हणजे आडवाच येणार. माझा एक असा मित्र होता, त्याचं फेसबुकवर काहीतरी जुळलं आणि मग तो मला म्हणला, ते असलंच होतं, आणि मला म्हटलं मुलगी बघायला जायचं, सोबत चल. म्हटलं जाऊया. तर मुलगी विदर्भात अकोल्यात होती, अकोला जिल्हा धामणगाव म्हणून गाव होतं. आम्ही रेल्वेने तिकडे गेलो विदर्भात, तर सगळीकडे कापूसच दिसायला. विदर्भ हे कापूसच, सगळीकडे कापूस. ते कापसाकडे असं एक टक बघायला. आणि आम्ही ज्यावेळी ते गावात उतरलो, त्या गावात चालत त्या मुलीच्या घरी चाललो, तर शेतकऱ्यांनी कापूस तोडून आणून सगळ्या दारात अंथरून ठेवला. मोठा मोठा ढीग कापसा, ढगासारखं ढीग बघितलं, ह्याच्या डोक्यात आलंच. आणि मला हळूच म्हणला, एवढ्या कापसाच काय करायचं? आता मलाही माहित नव्हतं तेव्हा, मला वाटायचं वातीलाच कापूस वापरते, ह्याच्या पलीकडे त्याचा काय मला वापर माहित नव्हता. मी म्हटलं आपल्याला काय करायचं, आपण मुलगी बघू. आम्ही मुलगी बघायला बसलो, मुलगी समोर बसलो आणि मुलीचे वडील म्हणले, मुलीला काय विचारायचं असेल तर विचारा. त्याने चौकटीतनं बाहेर बघितलं, त्याला कापूस दिसला. ह्यो म्हटला ती जाऊ दे, ती एवढ्या कापसाच काय करायचं ते आधी सांगा. आणि मग त्यांच्या लक्षात आले याची रेंज गेली नाही.
आणि आम्हाला हाकलून दिलं. मग आम्ही परत यायला लागलो रेल्वेनच, महाराष्ट्र एक्सप्रेस. मग ते खिडकीतनं बाहेर एक ट्रक बघत बसलो, खिडकीतनं कापूस दिसत. मी त्याला म्हटलं, अरे काय चहा कॉफी नाश्ता घे, काय खाल्लं नाहीस तू, कापसाच काय करायचं ते सांग. मग त्या डोक्यात काय येत नव्हतं. तिकीट चेक करायला ते चेकर आला, त्याच्या अंगावर धावून गेला, कापसाच काय करायचं. सगळ्या डब्यातले लोक पळून दुसऱ्या डब्यात गेले. मित्र असल्यामुळे त्याला मला सोडता येईल. आणि मग माझ्या लक्षात आलं, मग ती झोपत पण बडबडायला लागलं, कापसाच काय करायचं, कापसाच काय करायचं. मला भीती वाटली. आम्ही गावात आलो, गाव घरच्यांनी विचारलं, अरे कस काय, काय झालं मुलगीचं? तर ती म्हटलं, आई कापसाच काय करायचं त्या आधी सांग. आणि मग त्याला ताप आला, ते आठ दिवस तसंच बडबडत पडलं. मग त्याला सगळ्या पण ते काय नीट झालंच नाही. शेवटी घरच्यांनी त्याला सोडून दिलं. गाव पण चिडवायला लागलं. ते दिसल त्याला गावात येडच झालं ते. कापसाच काय करायचं, शाळेची पोरं टिंगल करायला लागली. आणि एक हॉटेलवाला त्याला भजी खायला द्यायचा दुपारची राहिलेली आमच्या. ते झाडाखाली बसायचं असं गावातल्या, ते भजी खात बसायचं. आणि ज्याला इच्छा दिसेल त्याला विचारायचं कापसाच काय करायचं. आणि परवा त्याला भजी खायला दिली ते पेपरमध्ये, आणि त्याने तो शेवटचा भजी तोंडात टाकला आणि सहज त्यांनी ते मिरच्या झाडल्या आणि त्या पेपरात बातमी दिसली की कापूस जळून राख झाला. आणि ते जोरात ओरडलं, जाळाय ठेवला होता म्हणलं कापूस. आणि ते शहाणं झालं. आता कुणाच्या डोक्यात असेल झाडच का लावायची आणि दुसऱ्यासाठीच का लावायची, मंडपच का उभा करायचा, हे असलाच कार्यक्रम कसा, तर जाळायचा आहे तुला तुझ्या आयुष्याला, जिंदगीला. जे हे त्या जगण्याचं गणित असलं पाहिजे.